मध्ये सगळं कासेगाव, मौजे कासेगाव तालुका, गट नंबर 1147/4, क्षेत्र 19.35, गट दुसरं 1947/6 पैकी 1 हेक्टर, 1147/8 पैकी 1.15, 1.15 असं 21.51 हेक्टर हा पहिला टप्पा मौजे कासेगाव येथे होत आहे. त्याच्या चतुर्सीमासुद्धा त्या गॅझेटमध्ये या निमित्तानं दिलेल्या आहेत. मी MIDCचा जो पाठपुरावा केला, त्या पाठपुरावा करत असताना या निमित्तानं मी दिलेली पत्र आणि त्याचा पाठपुरावा, या प्रत्येक पत्राचं म्हणजे मी दिलेली पत्र, त्याच्या झालेल्या मिटिंगला झालेली मिनिट्स, शिवाय हाय पॉवरला झालेली हाय पॉवर कमिटीमध्ये जी मान्यता आपल्याला मिळाली, त्या मान्य कुठल्या कुठल्या MIDCला त्या हाय पॉवरमध्ये मिळाली, या सगळ्यांचा उल्लेख आपल्या पंढरपूरच्या MIDCचा यामध्ये आहे. त्यावेळच्या हाय पॉवर कमिटीमध्ये चारमोशी, आपली पंढरपूर अशा अनेक MIDCना त्यावेळेला मान्यता मिळालेली आहे. चिंचोली आपल्या मोहोळ तालुक्यातली या निमित्ताने मिळालेली आहे. त्याच्यानंतर बैठक आयोजित करण्याचं पत्र आहे. शिवाय ही कालची जी अधिसूचना आहे, त्या अधिसूचनेचं पत्र काल या निमित्तानं आपल्याला मिळालं आहे. आणि त्याच्यानंतर काल जी शेवट या MIDCच्या मंजुरीचा असतोय, राज्यपालाच्या आदेशानं हा गॅझेट या निमित्तानं झालेला आहे. आणि आपल्याला सर्वांना गोड बातमी या गॅझेटच्याद्वारे या निमित्तानं मिळाली.
मी दादा, ह्या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये पाठपुरावा करून MIDC मंजूर केली. ह्याच्या अगोदर 15 वर्ष नानांनी सत्ता भोगली, परिचारकांनी 25 वर्ष भोगली, तर ह्याला काय इच्छाशक्ती कमी पडल्यासारखी वाटते की काय अगोदर?
मी सुरुवातीलाच सांगितलंय की जुन्या ह्याच्यावरती आपण बोलून, कारण आपण केलेल्या विकास कामाचाच आढावा वाचता वाचता आपल्याला नाकेनऊ आहे. शहरातले असणारे रस्ते आहेत, आरोग्य, आज पंढरपूरमध्ये आनंदाची बातमी आहे की 1000 बेडचं, परवाच मी सांगितलं की मी 200 बेडचं, म्हणजे आपलं कॉटेज हॉस्पिटल आहे, हे कॉटेज हॉस्पिटल 200 बेडचं मी मंजुरी आणली. आणि कॉटेज हॉस्पिटलची मंजुरी आणत असताना परवा माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आल्यानंतर आरोग्यमंत्री, मी आणि माननीय मुख्यमंत्री त्यावेळेला आढावा घेत असताना मी सांगत होतो की हजार लाखो भाविक आमच्या पंढरपुरात येतात. लाखो भाविक येत असताना तुम्ही प्रत्येक वारीला 10 कोटी, 20 कोटी, याच्यावर 50 कोटीपर्यंत खर्च करता. त्यापेक्षा साहेब आम्हाला एकदाच इथं मोठं हॉस्पिटल जर दिलं तर नक्कीच याचा फायदा होईल. तर केंद्र, राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आज पंढरपूरमध्ये 1000 बेडचं हॉस्पिटल या ठिकाणी होणाऱ्याचं सुद्धा गॅझेट या निमित्तानं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आणि 1000 बेडचं हॉस्पिटल सुद्धा या पंढरपूरमध्ये होणार आहे.
त्याला जोडून मेडिकल कॉलेज होईल.
मेडिकल कॉलेज कुणाचं असतं?
400 बेड लागतात मेडिकल कॉलेज.
गव्हर्नमेंटच्या आधिपत्याखाली खरं म्हणजे हे हॉस्पिटल होत असताना, म्हणजे आज MIDCचा विषय आहे पण आपण विचारलं, पण हे हॉस्पिटल होत असताना खरं म्हणजे त्या हॉस्पिटलमध्ये वेगवेगळे विभाग आपण या निमित्ताने केले पाहिजेत. कॅन्सरचे पेशंट आपल्या परिसरात भरपूर प्रमाणात या निमित्तानं होतात, तर त्यासाठी सुद्धा कॅन्सरचं निदान व्हायला पाहिजे, याकरिता त्या हॉस्पिटलमध्ये तरतूद व्हावी अशा पद्धतीची सुद्धा मागणी मी या निमित्तानं करतोय. नक्कीच त्या 1000 बेडच्या हॉस्पिटलमध्ये या अशी किंवा आपल्या सगळ्यांच्या अजून त्याला काय आपल्याला सुचवायचं असेल तर ते आपण त्यामध्ये सुचवू.
दादा, ह्या MIDC साठी 51 21 एकर जमीन संपादित होते पहिल्या टप्प्यामध्ये. एकूण संपादनाचं क्षेत्र किती असणार आणि किती विस्तार आवश्यक?
350 एकराचं क्षेत्र संपादित होणार आहे. रेल्वे रुळामुळं दोन त्याचे तुकडे जमिनीची पडलेली आहेत. पहिला टप्पा आपण आत्ता करतोय, दुसरा टप्पा करत असताना त्याच्यावरती असणारा ब्रिज, रेल्वे रुळावर असणारा ब्रिज, ह्या MIDCतून त्या MIDC जायला मोठा ब्रिज होणार आहे. तो ब्रिज करून त्या MIDCमधून भोवाळी साईडला जे हे होणार आहे, म्हणजे ती पलीकडची जमीन होणार आहे, त्या पुलामुळं दोन्ही MIDC connect होणार आहे. आणि तिथून मोठा म्हणजे आता जसं आपण हा आपला रस्ता जो आहे, म्हणजे सातारा रोड असेल किंवा हा मोठा रस्ता जे आहे, तशा मोठ्या प्रमाणात रस्ता त्या MIDCतून टाकळी गावातून आपल्या या कासेगाव बायपासला जोडण्याचं काम आपण करतो.
दादा, त्या उपजिल्हा रुग्णालयाच्या ठिकाणी या 1000 बेडचं हॉस्पिटल होऊ नये अशी एक भावना होती आणि त्याच हेतूने दुसरीकडे जागा संशोधन केली जाते असं एक समजतंय.
1000 बेडचं हॉस्पिटल म्हणजे आज NRHMच्या नियमानुसार त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्याला मोठी जागा लागणार आहे.
कृषी विभागाची जमीन त्यासाठी मागितली जाते असं समजतं.
त्याची पाहणी करण्याचं काम सध्या चालू आहे. त्याची जागेची पाहणी अंतिम झाल्यानंतर आपल्याला सगळ्यांना कळून येते.
दादा, राजकीय प्रश्न घेतो तुमच्यासाठी. कमिटमेंट बद्दल आपण काहीतरी बोलला होता पत्रकारांशी, परिचारकांची तुमची काय कमिटमेंट होती आणि ती तुम्ही योग्य वेळी सांगतो. आता हे राजकीय उद्योगाची योग्य वेळ आहे.
2021ला खरं म्हणजे आज MIDCचा एवढा आनंदाचा क्षण आहे आणि या आनंदाच्या क्षणामध्ये जरी कमिटमेंट असेल तर 100% मी सांगेन, योग्य वेळ आल्यावर त्या त्या गोष्टी आपण त्याचा उलगडा करू आणि ज्या कमिटमेंट काही असतील त्या आपल्यासमोर 100% येतील. काही जरी झालं तर आपल्यासमोर मी सांगेन.
पण दुसरा एक प्रश्न आता फक्त, त्यांनी पण आता ते तुमच्याच पक्षामधले आहेत आणि त्यांनी विधानसभेचं पूर्ण बिगुल फुंकलेलं आहे आणि काल त्यांच्या पोस्ट सुरू आहेत की आता आम्ही आमचा निर्णय घेतलेला आहे म्हणून. तर जे आपल्याबरोबर 2021ला होते ते आता 2024ला नसणार आहेत. मात्र ह्या योजना तुम्हाला तारतील असं वाटतंय? 24 गावची पाणी योजना असेल किंवा MIDC.
पहिला प्रश्न तुमचा आहे, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये म्हणजे कुणी उमेदवारी भरावी, कुणी नाही भरावी, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. हा झालं पहिलं उत्तर. आणि दुसरं उत्तर, ह्या उद्योगानं खरं म्हणजे आज आमदार खासदार म्हणजे काय की आपला जर समज असा असेल, आमदार खासदार म्हणजे रोज आपण इथंच गळाभेट घेणं, रोज इथंच भेटत बसणं हा असेल, तर खरं म्हणजे आमदार असेल किंवा तिथला नगरसेवक असेल, सरपंच असेल, तर या सगळे जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा खासदार असेल, त्यांनी त्यांच्या त्यांच्या म्हणजे आमदारांनी महाराष्ट्राच्या तिजोरीतून या ठिकाणी आपल्या मतदारसंघातील विकास कामाला किती पैसा आणला जातो, खासदारांनी संसदेतून म्हणजे दिल्लीतून आपल्या लोकसभेला किती आणला जातो, नगरपालिकेच्या नगरसेवकांनी त्या नगरपालिकेच्या तिजोरीतून त्यांच्या प्रभागा वार्डामध्ये किती पैसा आणला जातो, किती विकास कामं केली जातात, तर याकडे खरं म्हणजे आज लक्ष द्यायला पाहिजे होते. परंतु या सगळ्या गोष्टीचं राजकारण केलं गेलं आहे. मला म्हणजे खरं म्हणजे राजकारण न करता एक विकासकारण या मतदारसंघाचं करायचं होतं, माझं स्वप्न होतं. मला जनतेवरती 100% विश्वास आहे आणि मला खात्री आहे की जनता 100% या विकास कामाच्या जोरावरती त्या ठिकाणी माझ्या पाठीवरती शाबासकीची थाप मारल्याशिवाय राहणार नाही, याची मला खात्री आहे.
आता असा एक प्रश्न आहे की तुमच्या पक्षाच्या नेत्यांच्या परवानगीनंच आम्ही निवडणूक लढवतोय, लढवणार आहे आणि असं काहीतरी
काय बोलावं याचंही स्वातंत्र्य आहे महेशराव.
खासदार प्रणिती शिंदे यांनी लाईव्ह शोमध्ये पेटवापेटवीची भाषा केली आहे, त्यांच्यावर म्हणजे तसं लाईव्ह शोमध्ये बोलताना ते दिसत आहे. काय वाटतं तुम्हाला, माहिती आहे त्याच्याबद्दल काय?
खरं म्हणजे आपले खासदार प्रणितीताई त्या खरं म्हणजे माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत. ज्या पद्धतीनं हे खरं आपण लोकप्रतिनिधी आहे, तर या ठिकाणी आपली जनता ही गुन्ह्यागोविंदाने नांदली पाहिजे, सुखाने नांदली पाहिजे, याकडे खरं तर आपण लक्ष दिलं पाहिजे. पण अशा पद्धतीचे या ठिकाणी उद्गार करून या निमित्तानं खरं म्हणजे आज बरीचशी कालच्यापासून मला फोन पण यायला लागले की बऱ्याचशा लोकांनी त्यांना जी मतं दिली ती लोकं आज सांगू लागले की आम्ही मतं देऊन चूक केली तर काय, अशा पद्धतीची भावना या मतदारसंघातून निर्माण होऊ लागली आहे. आणि अशा पद्धतीची स्टंटबाजी करणं हे मला योग्य वाटत नाही. जेणेकरून समाजामध्ये जर भांडणं लावण्याचा प्रयत्न असेल तर हे लोकप्रतिनिधींनी करू नये. या या आपल्या मार्फत या ठिकाणी मी ताईंना सुद्धा हा सल्ला दिला.
अनेक लोकप्रतिनिधी जरांगे पाटलांना भेटतात.
महायुतीचा नेरेटिव्ह सेट करण्यासाठी MIDC मंजूर झाले अशी चर्चा सध्या पंढरपूर शहरात सुरू आहे. काय वाटतं?
मला प्रश्न समजला.
महायुतीचा नेरेटिव्ह सेट करण्यासाठी MIDC मंजुरी मिळाली अशी चर्चा पंढरपूर शहरातून सुरू आहे.
निवडणुकीच्या तोंडावर.
मी ज्या वेळेला प्रयत्न
नेरेटिव्ह कशाला म्हणतात?
मी ह्या MIDCची ज्या वेळेला मी प्रयत्न करत होतो, पहिलं पत्र 15/7/2022 त्यावेळेला काही निवडणूक नव्हती किंवा होणार नव्हती किंवा काही नव्हती. त्यावेळेच्या प्रयत्नाला आज यश आलं. आणि हे जर अगोदर जरी प्रयत्न केले असते तर हे मागच झालं असतं. मी केल्यानंतर हे निकषात बसत नाही, अमुक नाही, तमुक नाही, हेच सगळं आपल्याला सांगण्यात आलं. पण ज्या वेळेला झालं त्यावेळेला जर अशी वाक्य जरी यायला लागली तर या असल्या गोष्टीला मी काही 100% भीक घालणार नरेटिव्ह फिरेटिव्ह या असल्या गोष्टीला काही भीक 100% घालणार.
निधीसाठी अनेक आमदारांच्या निधी मिळत नाही म्हणून नाराजी व्यक्त केली.
आता गमतीचा एक प्रश्न.
मात्र तुम्ही असेल किंवा MIDC विशेष मुख्यमंत्र्यांचं तुमच्यावरती लक्ष आहे अशी चर्चा सध्या सुरू आहे. मुख्यमंत्र्यांचं विशेषतः.
माननीय मुख्यमंत्री असतील, आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या सगळ्यांचं या ठिकाणी चांगलं विशेष करून लक्ष आपल्या मतदारसंघावर आहे की आज आलेल्या निधीवरनं आपल्याला सगळ्याला 100% ते जाणवत असत. आणि सर्व महायुतीतले सर्व नेते मंडळी या जे आपणही आपले संबंध या आपलाही आपण दिलेला जो लोकप्रतिनिधी हे संबंध त्याच पद्धतीने टिकवून ठेवून जास्तीत जास्त महाराष्ट्राच्या तिजोरीमधनं या पंढरपूर मंगळवेढ्याच्या जनतेसाठी इथल्या विकास कामासाठी जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम या ठिकाणी आज करतोय. आणि एवढा निधी आणून सुद्धा या ठिकाणी तुम्ही जर मला विचारलं तर मग विकास झाला का, तर माझं उत्तर त्याला एकच आहे की अजूनही विकास झालेला नाही. कारण गेल्या कित्येक वर्षाचा स्वातंत्र्य मिळून आपल्याला 78 वर्ष झाली, हा गेल्या कित्येक वर्षाचा बॅकलॉग आपल्याला भरून काढायचा आहे. आणि एवढा आज जवळजवळ 3000 कोटीचा आणि 1000 कोटीचं जर हॉस्पिटल धरलं तर 4000 कोटी म्हणजे 3000 कोटीचा निधी सध्या आपल्या मतदारसंघात येतोय. एवढा निधी येऊन सुद्धा आपल्याला या निमित्तानं तेवढी विकास कामं 100% पूर्ण करता आली नाहीत. अजून आपल्याला विकास कामं करण्याची गरज या मतदारसंघात आहे. अजून कामं बरीचशी पेंडिंग आहेत, ती विकास कामं सुद्धा या ठिकाणी मला खात्री आहे जनतेला त्या विकास कामाची 100% गरज आहे आणि त्या विकास कामं करण्यासाठी जनता 100% पुढच्या वेळेला सुद्धा मलाच या ठिकाणी ही करल याची खात्री या
दादा दादा
जरांगे पाटलांचा मोठा
हे यार विषय दोन
हा लोकसभेला दिसून आला, पंढरपूर असेल किंवा माढा असेल, तुम्ही जरांगे पाटलांची भेट यापूर्वी घेतली होती का आणि आता घेणार आहे?
गंमत करू का?
कसं आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं तर 100% मिळालं पाहिजे, परंतु हे आरक्षण मिळत असताना सर्व समाजाला घेऊन त्या ठिकाणी आरक्षण टिकाऊ आरक्षण पाहिजे. हे आरक्षण जे टिकणारं आरक्षण आहे ते टिकणारं आरक्षण आपल्याला मिळलं पाहिजे आणि नक्कीच आरक्षणाच्या बाबतीत 100% आम्ही पाठीशी आहोत.
दादा, एक प्रश्न असा आहे, आता तुम्ही सांगितलं
जरांगे पाटलांची तुम्ही राहिले भेट
भेट घेणार आहे का,
तुम्ही
हा शेवट राहिला प्रश्न.
घेतली का?
नक्की घेऊ की भेट घ्यायला काय त्याला. आज शेवटी आंदोलन त्यांचं चालू आहे, आंदोलनाला भेट देणं आमचं लोकप्रतिनिधी म्हणून काम आहे आणि भेट देणार.
दादा, तुम्ही आता म्हटलं होतं की MIDC होऊ नये म्हणून अनेक जणांनी प्रयत्न केले. कोण आहे ती समोर आलं पाहिजे.
कसं आहे, एवढ्या आनंदाच्या वातावरणामध्ये परत दुःख, ह्यानं अडवलं होतं मी असं केलं, त्यानं अडवलं होतं मी असं करणार, हे काय बोलायला
नाही नाही, घ्यावं लागतं उत्तर ते.
बरं, एक
नको.
नाही, तेवढं उत्तर द्यावं लागतं,
एक
तेवढं एक उत्तर देऊन टाका.
तेवढं एक द्यावं लागतं.
आपल्याला आपल्याला एक आहे विकास करायचा आहे, हे कुणी काही येऊ द्या, तुम्ही दिलेला लोकप्रतिनिधी हा खमके आहे, खंबीर आहे, तुम्ही कुठलीही काळजी करू नका.
नाही, अजून एक असं दादा, ओ दादा, पण हो तुम्ही
जे आपण त्या ठिकाणी जे ठरवलंय, ज्या विकास कामं करायचे आहेत ते 100% आपण केल्याशिवाय सोडत नाही आणि सोडणार.
दादा तुम्ही आता सांगितलं टाटा आहे, टाटा आणि बिर्ला येणार आहेत,
40 वर्ष म्हणजे
अरे आत उभा राहिले त्यांनी आम्ही पाठीमाग कशाला लावतो सगळ्यांना विचारून.
पण ते माग कॅनडाचे एक उद्योगपती यायचे होते, ते आणणार का नाही तुम्ही?
मग आता माझा प्रश्न आहे.
आज खरं म्हणजे तो उद्योग बऱ्याच दिवसातनं मंगळवेढ्यामध्ये आवताडे शुगर कारखान्याच्या जवळ तो उद्योग या निमित्तानं तो चालू झाला, बेरिंग बनवायचा.
होय,
त्यामध्ये जो बजाजला जे पार्ट जातात त्या बेरिंगसुद्धा बनवण्याचं काम प्रसाद कुलकर्णी म्हणून उद्योजक आहेत, मंगळवेढ्याचेच उद्योजक आहेत, तर त्यांनी सुद्धा तो उद्योग मोठ्या प्रमाणात मोठा उद्योग आहे. त्यांची पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडलाही फॅक्टरी आहे, दुसरी फॅक्टरी इथं या निमित्तानं मंगळवेढ्यामध्ये होते आणि तिथला सगळा माल हा बजाज आणि एक्सपोर्ट होणार आहे. की अशा पद्धतीच्या सुद्धा फॅक्टरी आपल्या मतदारसंघात येऊन आता काम करू लागले.
कॅनडाचे पैसे यायचे होते मागं काहीतरी असं ऐकलं.
काय माहित
पंढरपूर शहरातले नगरसेवक
दादा, MIDC मंजूर प्रश्न आहे. तुमच्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये MIDC मंजूर होत असताना माढा मतदारसंघातल्या पेंढापूर या ठिकाणी सुद्धा MIDC तात्पुरती झाली होती. ते सुद्धा MIDC साठी प्रयत्न केले जात होते. तालुक्यात एक मंजूर झाली, दुसरी मंजूर होणार आहे.
काय, मी मागच सांगितलेलं आहे, मागच्या मुलाखतीतच मी सांगितलेलं आहे की एक MIDC तर मंजूर झालेली आहे, दुसऱ्या MIDCला सुद्धा शुभेच्छा आहे. दोन दोन MIDC झाल्या तर अनेक उद्योग या येतील आणि आपल्या तालुक्यातील युवकांना तर काम लागेलच लागेल, पण बाहेरच्या तालुक्यातल्या युवक सुद्धा या निमित्तानं आपल्या तालुक्यात येतील आणि आपलं सुद्धा अर्थकारण तालुक्याचं चांगल्या पद्धतीने भक्कमपणे होईल याची मला खात्री आहे.
पंढरपूर पंढरपूर
खरं म्हणजे आपण अतिशय चांगला प्रश्न विचारला, मगाशी त्यांनी पण विचारला होता, परंतु हा प्रश्न विचारत असताना मी आपल्याला एवढी आज या निमित्तानं खात्री देतो की मी आज या ठिकाणी प्रयत्न करून पंढरपूर MIDCची जी मंजुरी केली आहे, जी MIDC होणार आहे, त्या MIDCचं खरं म्हणजे मंगळवेढा MIDC होऊ देणार, मंगळवेढ्यासारखी MIDCचं परिस्थिती होऊ देणार नाही.
नाही नाही, दुसरं रानबागचा एक रानबाग.
या MIDCमध्ये 100% आपण उद्योगच आणला पाहिजे आणि असे उद्योग आले पाहिजे की जेणेकरून चार लोकांच्या हाताला, चार कुटुंबाच्या, 10 कुटुंबाच्या हाताला काम लागेल, अशा पद्धतीचे उद्योगच या निमित्तानं आणले जातात.
दादा, भूमिपूजन कधी आहे?
आता तारखा घेऊन
दादा,
ते बघू ना आपण सगळ्याच्या
40 वर्ष
दादा,
तारखा घेऊन सगळ्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री
40 वर्षाचे लोकप्रतिनिधी
मोठा कार्यक्रम.
आणि मंत्री महोदय सगळ्यांशी मी बोलणं झालंय. मला सगळेजण तारीख देतो म्हणजे, परंतु या निमित्तानं जे जे त्याच्या टायमिंग वेळेनुसार आपण ठरवू.
दादा,
40 वर्ष मागचं अपयश होतं का?
मंगळवेढ्याची MIDC पण तुमच्या मतदारसंघात आहे.
म्हणजे 40 वर्ष MIDC 84 पासून MIDC मागणी म्हणजे तात्या टिंगरे असल्यापासून आता आतापर्यंत आज मंजुरी मिळाली, 40 वर्ष तसंच झालं, हे अपयश आहे का?
तात्यासाहेब डेंगरेंनी या निमित्ताने आवाज उठवला होता. खरं म्हणजे मी जुन्यापासून येत नाही मुद्दा, परत त्याला आपण प्रश्न विचारून त्याला कुठेतरी खोडा टाकण्याचा प्रयत्न या निमित्तानं होऊ नये अशी सगळ्यांना विनंती आहे.
आहे की नवीन तर सांग.
दादा, मंगळवेढ्यामध्ये MIDC शहर तुमच्याच मतदारसंघामध्ये आहे, पण तिथली परिस्थिती बघितली, 10-10, 15-15 वर्ष झालं लोकांनी जागा तिथे अडवून ठेवलेल्या आहेत, त्यामुळे येणारे नवीन उद्योग येत नाहीत, नवीन जे उद्योगपती नवीन तयार होत आहेत त्यांना जागा मिळत नाही.
आज आज आनंदाचा दिवस आहे. परत परत त्यासाठी पुतळा हो, मागची लोक म्हणतायत चॅनलवाले झाला असेल तर आम्हाला दादांशी बोलू.
त्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात का? ती जागा
मी आपल्याला तेच सांगतोय की मंगळवेढा MIDC सारखी मी पंढरपूर MIDCची अवस्था होऊ देणार नाही.
आहे त्याचं काय करणार?
कारण तुम्ही मला प्रश्न जो विचारला त्याचं उत्तर मी अगोदरच दिलेलं आहे. कारण त्यामध्ये असणारी जी दुरावस्था आहे, ज्या MIDCला खरं MIDC होणं म्हणजे सुरुवातीला त्याचे असणारे लेआउट, त्याला लागणारं पाणी, त्याला लागणारं विजेची क्षमता, अशा सगळ्या गोष्टी होत असतात. परंतु मंगळवेढा MIDCची 50% जमीन त्या सौर ऊर्जेला गेली आणि त्या सौर ऊर्जेला 4 बिहारी वॉचमॅन आता काम करतात. म्हणजे 50%पेक्षा जमीन जादा गेल्यामुळं तिथल्या MIDCला लागणारं पाणी, तिथलं लागणारं सबस्टेशन आता मंजूर मी केलंय, अजून काम चालू आहे त्याचं सबस्टेशन. म्हणजे MIDC स्थापन कधी झाली, त्याला वीजच नसेल तर MIDCला काय उपयोग? तर आत्ता सबस्टेशन त्याचं मंजूर होतंय. कारण का की त्या सबस्टेशनमधनं लागणारी जी वीज आहे तेवढ्या प्रमाणात कोण घेऊ शकत नाही, कारण तेवढी जागाच तिथे शिल्लक नाही. तर अशा पद्धतीची MIDCची किती जुना विषय आहे, त्यावेळच्या परिस्थितीमध्ये काय काय झालं काय नाही, वेळ आल्यानंतर त्याही गोष्टीचा उहापोह 100% केला जाईल.
पहिल्या टप्प्यात किती एकर आहे?
कॉरिडॉरसाठी काय प्रयत्न करणार का?
पहिल्या
पंढरपूरच्या विकासासाठी कॉरिडॉर आवश्यक आहे दादा, पंढरपूरच्या विकासासाठी कॉरिडॉर आवश्यक आहे, त्यासाठी काय आपला पाठपुरावा राहणार का?
आज MIDCचा विषय आहे, कॉरिडॉरचा विषय आपण काढलाय, पण तरीही मी सांगतो तुम्हाला, पंढरपूरमध्ये एक लक्षात घ्या, मंदिर परिसर वगळता मंदिर परिसरामधील सर्व लोकांना घेऊनच तो कॉरिडॉर केला जाईल. कॉरिडॉर म्हणजे खरं म्हणजे तुम्ही मंदिर परिसरच कॉरिडॉरचं होतं काय एवढंच तुम्ही लक्षात ठेवताय, परंतु मंदिर परिसर सोडून सुद्धा उपनगर आहेत, बऱ्याचशा गल्ली आहेत, बरेचसे वार्ड या निमित्तानं त्या वार्ड प्रभागामध्ये सुद्धा आज बऱ्याचशा ठिकाणी पिण्याचं पाणी या ठिकाणी नगरपालिकेला बऱ्याच ठिकाणी जात नाही.
गटरी नाहीत, रेन वॉटर सिस्टम नाही, या निमित्तानं इथले असणारे रस्ते दर्जेदार होत नाहीत. या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टी, कारण हा मोठा आराखडा आहे, कॉरिडॉर म्हणजे हा मोठा आराखडा आहे. तर या आराखड्यातील मंदिर परिसरातला भाग सोडून हा 100% बाहेरचा परिसर या निमित्तानं व्हायला पाहिजे, ही माझीही भावना आहे. परंतु बऱ्याचशा पत्रकार मित्रांना मी त्यावेळेला सांगत होतो, त्यावेळेला खरं तर ऐकायला पाहिजे होतं, मी विनंती करत होतो, परंतु त्यावेळेला जर आपण थोडं शांततेने घेतलं असतं तर परिसर बाजूला ठेवला असता. ज्या लोकांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या तर आपण कॉरिडॉर त्या मंदिर परिसर सुशोभीकरण केलं असतं, मागण्या पूर्ण नाही तर मी त्यांच्या पाठीमागे राहिलो असतो, कॉरिडॉर होऊ दिला नसता. परंतु उपनगरातील असलेले रस्ते, ड्रेनेज, गटारी, इथले STP plant आहेत, पिण्याच्या पाण्याच्या सिस्टम आहेत, तर या सगळ्या आपल्याला या ठिकाणी सुधारणा करण्यात आल्या असत्या. परंतु आता जरा थोडासा वेळ झाला आहे, जरी वेळ झाला तरी काय काळजी करू नका, सगळ्यांना घेऊन या ठिकाणी मंदिर परिसरातील सर्व लोकांना घेऊन, इथल्या जनतेला घेऊन त्यांच्या विरोधात कुठलेही पाऊल उचललं जाणार नाही आणि नक्कीच आपल्या शहराचा विकास 100% केला जाईल.
पाणी प्रश्न सोडवला, MIDC सोडवलाय, विरोधकाचं आव्हान वाटते का?
निवडणूक म्हटलं कुस्तीसारखं आहे, कुस्ती धरली तर डाव प्रतिडाव हे होत असतं, त्यामुळं एकदा लंगोटा लावल्यावर काय त्याला पुढे हे करायचं आहे, त्यावेळेला आव्हान बिव्हान ते त्यावेळेला बघू आपण.
परिचारक
कार्यालय आपल्या इथं मंजूर झालं होतं, पण ते तिथले कार्यालय तिकडे गेलं होतं. दुसरं पण परिवहन RTO
RTO कार्यालय हे जुना जुना विषय तुम्ही म्हणता.
59 नंबर दिला सुद्धा होता, हा प्रस्तावित आरक्षण
MH 45 आपल्याला
होतं, ते तिकडे गेलं. नंतर 59 आपल्याला राखीव ठेवलं होतं.
जुन्या ह्याच्यावरती मला वाटतंय
59 आहेत का?
कशाला तेढा आपण टाकत बसायला आपल्याला. आता तुम्ही मला एवढं सांगा की परिवहन मंडळ कार्यालय पाहिजे म्हणून सांगा ना, आणून द्यायची जबाबदारी माझी, पण जुनं केलं नाही मग असं
59 राखीव ठेवलंय.
तुम्ही मागणी करा, 100% त्याचा पाठपुरावा करू. तुम्हाला माहित आहे मी एकदा बोललो
पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह, मोठी रेग वाढायची, मोठी रेग वाढायची.
विधानसभेत एक मागणी केली होती, प्रश्न उपस्थित केला होता की 500 ते 700 कोटी रुपये मागील 5-10 वर्षात खर्च होऊन सुद्धा पंढरपूरचा विकास झाला नाही, त्याच्याबद्दल
पैसे गेले कुठं?
तुम्हाला उत्तर मिळाले का?
तुम्ही विधानसभेत प्रश्न मांडला.
काय होत आहे त्याच्यावरती सुद्धा बराचसा विषय आहे. आज MIDC असल्यामुळं आपण याला गप्पा मारू त्याला बरं का.
त्यासाठी दादा तुम्ही पंढरपूर शहरात पूर्ण वेळ लक्ष घातलं पाहिजे. शहराची वाईट अवस्था.
कर्मचाऱ्याला मारले नगर परिषदेच्या काही
गाणं.
विठ्ठल दानगट यांनी एका विद्युत विभागाच्या कर्मचाऱ्याला मारलं, हे योग्य आहे का?
तर नवीन
काय वाटतं का तुम्हाला?
घटना घडलेलीच मला माहित नाही, त्याच्यामुळे काय बोलणार.
दादा, तुमच्या 3 वर्षाच्या
सांगतोय की
नाही, मी बघून माहिती घेऊन तुम्हाला सांगतो.
कालावधीमध्ये दादा,
जर असं असेल तर अगदी म्हणजे ते अयोग्य आहे. कर्मचाऱ्याला एका मारहाण करणं, त्याची चूक असेल तर त्याला त्याच्या अधिकारी आहेत, त्याच्यावरती काय निलंबनाची असेल किंवा वेगळी कारवाई करता आली असेल.
दादा, तुमच्या कार्यकाळामध्ये एकही पंढरपूरची आमसभा झाली नाही. तुमच्या कार्यकाळामध्ये एकही आमसभा झाली नाही दादा.
तुम्ही येऊ दिलं नाही ना इकडं, काय तर बोललाय तुम्ही.
दादा, तुमच्या कार्यकाळामध्ये एकही आमसभा झाली नाही. शेवटच्या टर्ममध्ये तर आमसभा होऊ शकत नाही, कारण पंढरपूरमधल्या नागरिकांची अशी भावना आहे की अधिकाऱ्यांवरती कोणत्या प्रकारचा वचक नाही.
कासेगावमध्ये MIDC आणली
सध्या जर आपण बघितलं तर महसूल विभाग जो आहे, महसूल विभाग.
एक लक्षात घ्या, ऐका, माझ्या काळामध्ये आमसभा ही तालुक्याच्या ठिकाणी होत असती, परंतु मी प्रत्येक गावागावात जाऊन त्या ठिकाणी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना, सगळ्या 52 डिपार्टमेंटच्या अधिकारी होते, तर या सगळ्या अधिकाऱ्यांना त्यांचे प्रतिनिधी घेऊन त्या ठिकाणी प्रत्येक गावात ग्रामीणमध्ये या निमित्तानं मी गेलोय.
बस तू दादा, लय वाढलाय पाच ते आता तसे थांबतो.
तिथले प्रश्न जे असतील ते जाणून घेतले, त्यांना जे तिथले तिथं सुटत असतील तर तिथंच सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे.
हे सर
जे सुटत नसतील, काही निधी लागत असतील, अत्यावश्यक प्रश्न असतील तर ते प्रश्न सोडवण्याचा सुद्धा ग्रामसभा म्हणजे एकदाच घ्यायचं आणि एकदा बोलून मोकळं व्हायचं,
आभार मानून, ए आभार मानून
आभार माना.
परंतु सगळ्या गोष्टी ग्रामीणमध्ये या निमित्तानं मी केलेल्या.
आम्ही
दादा, दादा, आभार माना आता.
आम्ही नाही सर, शिवाजी शिंदे सर, तुम्ही सगळे पाठ करून उभारलं, माझं काय करायला?
सोहन, एकदा रणसिंग एकदा फुगुली या सगळ्या गोष्टीचं तुझं उत्तर देतो.